त्या भाग्यवान महिलेला मिळणार आहे टीव्ही. बघूया, बघूया कोणाचं नाव निघणार आहे.
दुसरे राहू दे.
मी सध्या आहे कोथरूडमध्ये आणि कोथरूडमध्ये संत ज्ञानेश्वर कॉलनी मध्ये श्री संत ज्ञानेश्वर मित्र मंडळ यांच्या तर्फे गेल्या 47 वर्षापासून गणेशोत्सव साजरा केला जातो आणि गेल्या 19 वर्षापासून वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेतले जातात आणि त्यातलाच एक विशेष म्हणजे खेळ पैठणीचा. आता खेळ पैठणीच्या माध्यमातून जर बघितलं, ह्या आपल्याला शेकडो महिला इथं जे दिसत आहेत ते खेळ पैठणीचा कार्यक्रम पाहण्यासाठी इथे आलेले आहेत आणि त्यात पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि ज्ञानेश्वर मित्र मंडळाच्या जर माध्यमातून बघितलं आपण फ्रीज बघतोय, कूलर बघतोय, आता काही महिलांनी म्हणजे कुकर बघतोय आणि काही महिलांनी आता गॅस शेगडी बघतोय आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे फ्रीज आणि टीव्ही ह्या दोन महिलांनी जिंकलेल्या आहेत. आणि या कार्यक्रमासाठी समीरजी पाटील हे इथं आवर्जून प्रत्येक वर्षी उपस्थित असतात. सर, प्रत्येक वर्षी तुम्ही येताय, तुमच्या या मंडळाबद्दलच्या भावना काय आहेत?
या मंडळानं ज्या पद्धतीनं महिलांच्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी लकी ड्रॉचा उपक्रम, पारंपरिक पद्धतीची वेशभूषा यातून जे सुरू केलेलं आहे, हा स्तुत्य उपक्रम या मंडळाचा दरवर्षी मी बघतो आणि खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की एवढ्या महिलांना वर्षानुवर्षे एकत्र बांधून ठेवून दरवर्षी असा कार्यक्रम करणं ही साधी गोष्ट नाही आहे. तर त्याबद्दल या मंडळाचं मनापासून खूप खूप अभिनंदन.
प्रत्येक वर्षी आज गेल्या 16-17 वर्षापासून हे खेळ चालू असतात, वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. तुम्ही एक खंबीर आधार म्हणून या मंडळाच्या पाठीशी असतात, तुमच्या काय भावना?
गेली 18 ते 19 वर्षापासून समीर भाऊच हे आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आहेत आणि आता मागचा टर्म झाला आणि दुसरं टर्म आदरणीय चंद्रकांत दादा पाटील सुद्धा आम्हाला नेहमीच सहकार्य करतात, त्यामुळे तेच आमचे आधारस्तंभ आहेत.
नक्कीच. आणि या मंडळाचं खास वैशिष्ट्य म्हणजे महिला या मंडळाच्या अध्यक्ष आहेत. काय बोलाल आजचा दिवस बघून या संदर्भात, म्हणजे खूप मोठ्या संख्येने महिला इथं उपस्थित आहेत आणि कार्यक्रमाचा आनंद घेतात.
या मंडळाच्या म्हणजे वतीने महिला आणि बंधू भगिनी या बघून आणि खूप असं भरभरून आनंद होत आहे आणि खूप उत्साहामध्ये कार्यक्रम पार पडला, त्यामुळं मी आभार मानते.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.